पुण्यातील सार्वजनिक वाहतूक व्यवस्थेचा कणा म्हणजे पीएमपी. याच पीएमपीएमएल प्रशासनानं बसच्या भाडेदरात मोठी वाढ केली आहे. त्यामुळे बस प्रवास महागणार असून सामान्य पुणेकरांना मोठा आर्थिक भुर्दंड सोसावा लागणार आहे. पहिल्या टप्प्यासाठी 5 रुपये असलेल्या तिकीट दुप्पट म्हणजे 10 रुपये करण्यात आलं आहे. दैनंदिन पासच्या किमतीही वाढवल्या आहेत. ही दरवाढ 15 दिवसात प्रत्यक्षात अंमलात येणार आहे. अलीकडेच पीएमपीएमएलच्या संचालक मंडळाची बैठक झाली. या बैठकीत पुणे महानगरपालिका आयुक्त राजेंद्र भोसले, पिंपरी चिंचवड महानगरपालिका आयुक्त शेखर सिंह आणि पीएमपीचे अध्यक्ष व व्यवस्थापकीय संचालिका दीपा मुधोळ मुंडे तसेच प्रादेशिक परिवहन अधिकारी अर्चना गायकवाड उपस्थित होत्या. दरवाढीचा प्रस्ताव पीएमपीएमएल प्रशासनानं मांडला आणि तो लगेच संचालक मंडळानं तो मान्य देखील केला. 11 वर्षापासून तिकीट दर वाढवले नव्हते, म्हणून तिकीट दरात वाढ केल्याचं प्रशासन म्हणत आहे. पुणे आणि पिंपरी चिंचवड शहरांसाठी आधी वेगवेगळे दैनिक आणि मासिक पास होते. हे दोन्ही पास आता रद्द केले आहेत. त्याऐवजी एकत्रित पास प्रणाली आणली आहे. दैनंदिन आणि मासिक पासही महागला आहे. नवीन भाडेवाढ अशी असेल. पूर्वी एका शहरासाठी म्हणजे पुणे किंवा पिंपरी 40 रुपयांचा दैनिक पास उपलब्ध होता. आता दोन्ही शहरासाठी दैनिक पास 70 रुपये असेल. पूर्वी मासिक पास 900 रुपये होता. आता मासिक पास 1500 रुपये असेल. पूर्वी पीएमआयडीए क्षेत्रासाठीचा दैनिक पास 120 रुपये होता. आता पीएमआयडीए क्षेत्रासाठीचा दैनिक पास 150 केला आहे. चांगली गोष्ट म्हणजे विद्यार्थी, ज्येष्ठ नागरिक आणि दिव्यांग व्यक्तीसाठी असलेल्या सवलतीच्या पासमध्ये कोणताही बदल केलेला नाही. नवीन भाडेदर असे असतील. 1 ते 5 किलोमीटर अंतरावरचे भाडे 10 रुपये असणार आहे, तर 5.1 ते 10 किलोमीटर अंतरावरचे भाडे 20 रुपये असेल. 10.1 ते 15 किलोमीटरला 30 रुपये असे भाडेदर असेल, तर 15.1 ते 20 किलोमीटरसाठी भाडेदर 40 रुपये आकारले जाणार आहेत. 20.1 ते 25 किलोमीटरसाठी 50 रुपये भाडेदर, तर 25.1 ते 30 किलोमीटरसाठी भाडेदर 60 रुपये आहे. 30.1 ते 40 किलोमीटरला 70 रुपये मोजावे लागणार असून 40.1 ते 50 किलोमीटर अंतराला 80 रुपये भाडेदर आहे. त्यानंतर 50.1 ते 60 किलोमीटर अंतरासाठी भाडेदर 90 रुपये असेल आणि 60.1 ते 70 किलोमीटरसाठी भाडेदर 120 रुपये आकारण्यात येणार आहे. या अनुक्रमे नवीन तिकीट दरवाढ अशी असेल. कात्रज ते स्वारगेट 10 रुपये ते 20 रुपये, कात्रज ते शिवाजीनगर मार्ग 15 रुपये ते 30 रुपये, कात्रज ते निगडी 40 रुपये ते 60 रुपये, कात्रज ते हडपसर 25 रुपये ते 40 रुपये. त्यानंतर कात्रज ते कोथरूड डेपो 20 रुपये ते 30 रुपये तिकीट दरवाढ असेल आणि अप्पर इंदिरानगर शिवाजीनगरसाठी 20 रुपये दर असेल. तर अशा प्रकारे प्रवाशांना अधिकचे पैसे मोजावे लागणार आहे. माहिती आवडली असेल तर कमेंटमध्ये नक्की कळवा आणि अशाच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.